गणपती बाप्पा हे असं आपलं दैवत आहे की प्रथम पूजेचा मान गणपती बाप्पाला आहे. देवांना सुद्धा गणपती बाप्पाची पूजा करावी लागते कार्य सुरू करताना. बलबुद्धी आणि विद्या या तिन्ही शक्ती गणपती बाप्पाकडे आहेत. तर बांधवांनो, वर्षातून एकदा गणपती बाप्पा या पृथ्वी तलावरती येतात माघ गणेश चतुर्थीला, आपल्या भक्तांचं दुःख दूर करण्यासाठी आणि त्यांना सुख प्रदान करून बाप्पा आपल्या गावाला परत जातात. तर बांधवांनो, अनेक गणपती बाप्पाचे भक्त गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरी आणतात, प्राणप्रतिष्ठा करतात. दीड दिवस, पाच दिवस, दहा दिवस आपल्या घरी बसवतात, विधिवत पूजा करतात आणि गणपती बाप्पाचं विसर्जन पाण्यामध्ये करतात. गणपती बाप्पाचं विसर्जन पाण्यामध्ये करताना अक्षरशः भक्तांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. परंतु बांधवांनो, अनेक भक्तांच्या मनामध्ये प्रश्न येतो, अनेक लहान मुलांच्या मनामध्ये प्रश्न येतो की सुंदर असे गणपती बाप्पाची मूर्ती पाण्यामध्ये का विसर्जित करतात? आणि याच प्रश्नाचं उत्तर म्हणून बांधवांनो आजचा व्हिडिओ आहे. खरीखुरी माहिती आज जाणून घेणार आहोत आपण की गणपती बाप्पाचं विसर्जन पाण्यामध्येच का करतात. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून गणपती बाप्पा मोरया अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे पाच ते साडेपाच हजार वर्षापूर्वीची. ही गोष्ट आहे महाभारताची. तर एकदा ऋषी वेदव्यासांनी महाभारत लिहिण्याचं ठरविलं, परंतु इतकं मोठं महाकाव्य लिहिण्यासाठी आणि त्याचप्रमाणे महान व्यक्ती सुद्धा असायला पाहिजे असा विचार व्यासांनी केला. त्यांच्या मनामध्ये विचार आला की अखंड सृष्टीमध्ये आणि देवलोकामध्ये हे महाभारत लिहिल असं व्यक्ती महत्व की ज्यांना बुद्धीची देवता म्हटलं जातं ते म्हणजे गणपती बाप्पा. हे गणपती बाप्पाच काम करू शकतील. वेद व्यासांनी गणपती बाप्पांना विचारलं की तुम्ही महाभारत लिहिता का? अहो, बुद्धीचे सागर आहेत ते गणपती बाप्पा. त्यांनी हा म्हटलं, लिहितो महाभारत, परंतु माझी एक अट आहे. आणि त्यावेळेला गणपती बाप्पांनी सांगितलं की मी महाभारत लिहितो, परंतु मी लिहिताना थांबणार नाही. अविरातपणे तुम्ही महाभारत मला सांगत राहा आणि मी लिहित जाईल. व्यासांनी हा म्हटलं, परंतु व्यासांनी सुद्धा गणपती बाप्पाला एक आड घातली, मी सांगेल तेच लिहायचं, तुमच्या मनाचा एकही शब्द या महाभारतामध्ये लिहायचा नाही, मी सांगेल तेच लिहायचं.
अट गणपती बाप्पांनी मान्य केली आणि महाभारत लिहिण्याचं काम चालू झालं. तर बांधवांनो, ही अट सुद्धा होत्या, अविरातपणे लिहायचं, थांबायचं अजिबात नाही. महाभारत लिहिण्याचं काम चालू झालं. वेद व्यास ऋषी सांगत होते आणि गणपती बाप्पा लिहित होते. अविरतपणे काम चाललेलं होतं. जवळजवळ दहा दिवसाचा काळ होत आला. महाभारत दहा दिवसामध्ये पूर्ण लिहून झालं, परंतु गणपती बाप्पाच्या शरीराचं तापमान वाढलं. वेद व्यासांनी पाहिलं तर गणपती बाप्पाचं शरीर मातीसारखं टणक झालं आणि अतिशय गरम झालं. व्यासांना काळजी वाटली आणि बांधवांनो, व्यासांनी गणपती बाप्पाला उचललं आणि शेजारीच असलेले कुंड होतं पाण्याचं, त्या कुंडामध्ये गणपती बाप्पांना बुडवलं आणि परत वरती काढलं. शरीराचं तापमान जसंच्या तसं झालं, थंड, गरमी निघून गेली. आणि बांधवांनो, तेव्हापासूनच गणपती बाप्पाचं पाण्यात विसर्जित आपण करू लागलो. पण सुंदर असा प्रसंग आहे बांधवांनी, खरी माहिती. कारण ज्या वेळेला गणपती बाप्पा या पृथ्वी तलावरती येतात गणेश चतुर्थीला, कशासाठी? तर भक्तांचं दुःख दूर करण्यासाठी. कारण ज्यानं ज्यानं वर्षभर गणपती बाप्पाची भक्ती केली मनापासून, त्याचं दुःख दूर करण्यासाठी आणि त्याच्या काय अडचणीत जाणण्यासाठी आणि ह्या अडचणीत घेऊन गणपती बाप्पा स्वर्गलोकामध्ये जातात आणि सगळी गाराणंही सांगतात देवांना आणि सगळी दुःख भक्तांची दूर होतात. तर बांधवांनो, ज्या वेळेला गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येतात, म्हणजे आगमन होतं, त्यावेळेला भक्तांची गाऱ्हाणे ऐकून, या पृथ्वी तलावरची सगळी गाऱ्हाणे ऐकून भक्तांची त्यांच्या शरीराचं तापमान सुद्धा वाढता. त्यासाठीच बांधवांनो, आपल्या पद्धतीने बघा, कोण दीड दिवसाचा गणपती असतो घरी कोणाच्या, कोणाचा पाच दिवसाचा असतो, कोणाचा सात दिवसाचा, कोणाचा नऊ दिवसाचा, आणि कोण शेवटी अनंत चतुर्थीला गणपती बाप्पाचं विसर्जन पाण्यामध्ये करतो. त्याचं मूळ कारण. तर बांधवांनो, अजून सुद्धा सांगायचं म्हणलं तर गणपती बाप्पा यांची जागा या पृथ्वी तलावरती नाही हो, यांची जागा ही स्वर्गामध्ये आहे, देवलोकामध्ये आहे. म्हणून आपण बोलतो का नाही, गणपती बाप्पा निघाले त्यांच्या गावाला. तर बांधवांनो, सगळ्यांची दुःख घेऊन जातात आणि सुख त्यांना प्रदान करून भक्ताला जातात. आणि म्हणूनच आपण गणपती बाप्पाचं शेवटी विसर्जन पाण्यामध्येच करतो. तर बांधवांनो, अशा प्रकारे गणपती बाप्पाला पाण्यामध्ये आपण का विसर्जित करतो, एक सुंदर अशी खरीखुरी कथा या ठिकाणी महाभारताचा पुरावा दिला जातो. हे सत्य आहे बांधव. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. जय हिंद, जय भारत.